नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बोध कुणी करावा आणि बोध कुणी करू नये. बऱ्याच वेळा खरड छाटणीच्या वेळी किंवा मालाच्या छाटणीच्या वेळी आपण बागेला भोंडा लावण्याची एक सवय असते. लक्षात घ्या, बोध आपल्याला अशासाठी करायचा आहे की तिथं पांढऱ्या मुळीची चांगली वाढ व्हावी, तिथं वापसा कंडिशन आपली चांगली राहावी, दिलेले खतं मुळीच्या क्षेत्रात राहावीत, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. बऱ्याच वेळा कोरडवाहू क्षेत्र असतं तरी सुद्धा बोध केला जातो. बऱ्याच वेळा पाणी जास्त पाणथळ जमिनी असतात अशा ठिकाणी बोध मात्र केला जात नाही. बऱ्याच वेळा पावसाळी प्रदेशात सुद्धा बोध केला जात नाही. तर ह्याचं नेमकं गणित काय असावं त्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण जर काम करण्याचा प्रयत्न केला तर कमीत कमी खर्चात आपल्याला अत्यंत दर्जेदार उत्पादन मिळण्यापाठीमागची ही जी आपली चळवळ आहे त्यातला हाच एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तो असा, बोध ज्या जमिनीत पाणी जमिनीला लागून राहतं अशा जमिनीत बोध करावा, जेणेकरून बोध केल्यानंतर त्या बोधात असलेलं पाणी पाझरून बाजूच्या वाफ्यात जाईल. जो बोध आहे त्या बोधात असलेली मुळी वापशात राहील. एक दुसरी गोष्ट अशी, जिथं ताली आहे त्या तालीत पाणी साठतं आहे, जिथं हलकी भारी आणि काळी जमिनी आहेत अशा ठिकाणी थोडासा आपण बोध करून घ्यायचा आहे. त्यामुळं तिथं असलेली मुळी ही वापशात चांगली राहते किंवा त्या पाणी जे बोधत असतं ते निचरून जातं. ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी मुळात जास्त आहे, म्हणजे अगदी वीस वीस ते चाळीस चाळीस दिवसापर्यंत पाणी बागेला दिलेलं नसतं तरी चालतं, अशा जमिनीत आपल्याला सुद्धा बोध करणं गरजेचं आहे. म्हणजे चिकन आणि भारी जमिनी ज्या आहेत त्या जमिनीत आपण बोध करणं गरजेचं आहे, म्हणजे त्यात आपल्याला मल्च चांगलं करता येतं. बोध कोणत्या जमिनीत करू नये, तर ज्या जमिनी हलक्या आहेत, जिथं पाणी पडलं की बोधाच्या बाहेर निघून जातं, त्या जमिनीत मुळाच्या क्षेत्राच्या बाहेर निघून जातं, अशा जमिनीत बोध करायची आवश्यकता नसते. म्हणजे पाण्याचा निचरा हा पंचेचाळीस पेक्षा कमी असेल, म्हणजे टाकलेलं पाणी जर लगेच पाझरून निघून जात असेल अशा जमिनीत वेगळा बोध करायची आवश्यकता नसते. तिथं आपण ताग द्यायच्या करून फक्त कामापुरतं फक्त त्या सडवलं किंवा कुजवलं तरी सुद्धा चालू शकतं. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आणि वॉटर रिलीजिंग कॅपॅसिटीवर हा बोध अवलंबून राहतो. तुम्हाला प्रॉपर या गोष्टीचा जर अभ्यास किंवा मत पाहिजे असेल तुमच्या क्षेत्रापुरतं मर्यादित, तर आपण ॲपद्वारे ह्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने आपण प्रशिक्षण सुद्धा बागायतदारांना देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यांना ॲप पाहिजे त्यांनी खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही त्या फोनवर सुद्धा कॉल करू शकता. बागायतदार बंधूंनो, बऱ्याच वेळा बागायतदार बोध करण्याच्या नादात जिथं आपण ग्राफ्टिंग केलेलं आहे त्या ग्राफ्टिंगच्या ठिकाणापर्यंत आपला बोध वाढतो.
आणि असा बोध वाढला की त्या ग्राफ्टिंगच्या वरच्या बाजूला जर एकदा मुळी फुटली तर ती मात्र वेल ओनरूट होऊन जाते आणि एकदा वेल ओनरूट झाली की मात्र त्याचं उत्पादन क्षमता आपल्याला खूप कमी येते. जो टॉलरन्स डॉगरीज व्हरायटीतून जो आहे, रूटस्टॉकमध्ये जो टॉलरन्स आहे तो टॉलरन्स आपल्याला ओनरूट सिस्टीममध्ये मिळत नाही. अशासाठी आपण ते डॉगरीज वापरतो आणि त्या डॉगरीजचं जर एकदा वर जर मुळ्या सुद्धा सुटल्या तर डॉगरीज खराब होऊन जातं. बागायतदार बंधूंनो, ह्या गोष्टींचा नेमका आणि तंतोतंतपणे वापर करण्याचा प्रयत्न करा. मल्चिंग आपण बऱ्याच वेळा करतो. हे मल्चिंगसुद्धा एक ते दीड इंचापेक्षा सॉरी पाऊण ते एक इंचापेक्षा जास्त उंचीचं मात्र मल्चिंग अजिबात असता कामा नये, ह्याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. कारण पावसाळ्यात जर पाऊस जास्तच लागला तर मात्र वॉटर त्यातलं पाणी जे आहे ते पाणी धरून जादा ठेव राहिलं तर राहतं आणि त्यातून निचरा होत नाही. अशासाठी ते पाणी आपण रिलीज करून काढणं सुद्धा गरजेचं असतं. ह्यासाठी मल्चिंग खूप कमी ठेवण्याचाही प्रयत्न करा. दोन्ही बोध सिस्टीममध्ये आणि सफाई जमीन जिथं आपण ठेवलेलं आहे अशा दोन्ही सिस्टीममध्ये बोध आपला जो आपण मल्चिंग करतोय ते हलकं असावं, एवढी गोष्ट लक्षात घ्या. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपलं चळवळ आहे त्या चळवळीमध्ये सगळ्या बागायतदारांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करा. आपण एकाच पिकावर नाही तर अनेक पिकावर आपण ॲपही देतोय, बागेवर आपण विशेष करून फोकस करतोय. ह्या गोष्टीचा नेमकेपणानं आपल्या उत्पादन वाढीसाठी फायदा करून घ्याल अशी आशा व्यक्त करतो. ह्यासाठी जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र नेमकी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.